सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते, सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. आज बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ आपला अपलोड झाला नाही. जो काही मागचा व्हिडिओ झाला, मागचा व्हिडिओ म्हणजे शिष्यांना आपण कशा पद्धतीने मार्गदर्शन केले, त्याचबरोबर शिष्यांना आपण कशा पद्धतीने त्यांचं ज्ञान प्राप्त करून दिले, या सर्व गोष्टींवरती व्हिडिओ केला होता. तो हा त्या व्हिडिओला बऱ्याच भक्तांनी सहकार्य केलं, बऱ्याच भक्तांनी पाहिले, याच्यासाठी मी सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा करते. आज महत्त्वाचा मुद्दा घेऊन आपण आलेलो आहोत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये निगडीत असलेला व प्रत्येकाला त्या गोष्टीची गरज पडणारी अशा पद्धतीचा हा मुद्दा आहे. आता मुद्दा म्हणजे नेमकं काय तर हे समजून घेऊया. प्रत्येक जणाच्या गावाला किंवा वेशीला म्हसोबा देवस्थान असतं. प्रत्येक जणाच्या गावाशिवाजवळ म्हसोबाची पूजा केली जाते. त्याचबरोबर प्रत्येक प्रांतामध्ये म्हसोबा देवाला काही ना काहीतरी अर्पण केलं जातं. त्याच पद्धतीने आज आपण म्हसोबाची काही करणी, त्याचबरोबर म्हसोबाच्या लागणाऱ्या काही त्रुटी या गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम मी हा व्हिडिओ का करत आहे तर हे पहिलं समजून घेऊ. कारण की कोणतीही गोष्ट किंवा कोणताही व्हिडिओ जर मला करायचा असेल तर त्यामागचं मी कारण ठरवते, त्यानंतरच व्हिडिओ करत असते. उगाच उठलं आणि व्हिडिओ करत बसलं आणि काहीतरी अपलोड करत बसणं हे मला आवडत नाही. ज्या गोष्टीची खरोखरच गरज आहे त्याच गोष्टीचा व्हिडिओ करणं मला खूप गरजेचं वाटतं. बऱ्याचदा माझ्या गादीवरती भाविक भक्त येतात. माझ्या गादीवरती आल्यानंतर त्यांचे कौल टाकतात, प्रश्न असतात. या प्रश्नांच्या मध्ये जी काही खेड्यातली लोकं असतात, जी काही लांबची लोकं असतात, ज्यांच्या गावाला किंवा ज्यांच्या गावामध्ये अथवा ज्यांच्या घराजवळ एखाद्या कनिष्ठ देवतेचं स्थान असतं, म्हणजे म्हसोबा झालं, चेडा झालं, अथवा इतर कुठल्याही देवी देवतेचं स्थान असतं. या देवी देवतेच्या स्थानापासून ज्याच्या देवी देवतेंचे काही कनिष्ठ गण असतात, म्हणजे राखणदार असतात, यांच्या गणांचा प्रत्येक भाविक भक्तांना काही ना काहीतरी त्रास त्यांचा उलगडा निघत असतो. तर असंच नेहमी होत चाललं की बरेचदा माझ्याकडे भाविक भक्त येतात, त्यांच्या गावाला किंवा त्यांच्या वेशीला अथवा त्यांच्या घरापाशी एखाद्या कनिष्ठ देवतेचं स्थान आहे व कनिष्ठ देवतेला ते दरवर्षीप्रमाणे एखाद्या यथाशक्ती ते काही ना काहीतरी बांधपान देत असतात. मग यथाशक्ती म्हणजे काय काय देत असतात? काही लोक कनिष्ठ देवतेला कोंबडं, बकरं, नारळ, लिंबू, त्याचबरोबर रोट, अंड, सिगरेट अशा पद्धतीने नैवेद्य अर्पण करत असतात. पण या गोष्टींमध्ये असं होत गेलं की काही लोकांमध्ये पाहत आले की बऱ्याचदा ती लोकं त्यांच्या गावाला किंवा त्यांच्या वेशीला अथवा त्यांच्या घरापाशी कनिष्ठ देवतेचा मानपान देत असतात आणि काही कारणास्तव कनिष्ठ देवतेचा मानपान त्यांचा राहून गेला किंवा त्यांच्या मागची पिढी हा मानपान देत होती आणि आत्ताच्या पिढीला हा मानपान देणं शक्य होत नाही किंवा ते देणं टाळतात. तर अशा लोकांचे बरेचसे काही प्रश्न आपल्या गादीवर आले, त्यांना काही अडचणी त्याच्यामध्ये दाखवल्या. त्याचबरोबर अशा भाविक भक्तांना आर्थिक संकटाची बाजू खूप ओढवण्यात आली. त्याचबरोबर एक असाही प्रश्न आला होता की माझ्या गादीवर एक भक्त आले होते व त्यांच्या जवळपास एखाद्या म्हसोबा देवस्थान आहे, त्या म्हसोबा देवस्थानाकडून त्या कनिष्ठ देवतेकडून त्या व्यक्तीला काही क्रिया करण्यात आल्या होत्या. म्हणजे कनिष्ठ देवतेच्या काही खाली असणारे जे पिशाच्च शक्ती असते, या पिशाच्च शक्ती त्या व्यक्तीच्या अंगावरती लावण्यात आल्या होत्या. तर त्या गोष्टींचे काही त्रास, असे बऱ्याचशा काही गोष्टी मला याच्यामध्ये दिसल्या. मग अशामध्ये मीही विचार केला की ठीक आहे बाबा, आपल्याकडे भाविक भक्त येतात, आपल्या गादीवरती आल्यानंतर त्यांचे प्रश्नही सुटतात व ते लोक आल्यानंतर तेही त्यांचे काही त्यांचे प्रश्नामध्ये आपण जेव्हा कौल लावतो त्या कौलामध्ये सुद्धा दिसतं. तर जे भाविक भक्त आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा जे भाविक भक्त आपल्या गादीवरती येणं त्या लोकांना शक्य नाही, अशा लोकांपर्यंत थेट आपला व्हिडिओ जर पोहोचला आणि त्यामार्फत जर एखाद्या कनिष्ठ देवतेची अथवा एखाद्या म्हसोबाची, एखाद्या चेड्याची जर काही क्रिया जर कमी पडत असेल किंवा त्या काही गोष्टी त्यांना देणं त्यांच्याकडून होत नसेल आणि त्याचा जर त्रास त्या वास्तूवरती होत असेल तर हा त्रास कशा पद्धतीने आपण सरळ सोप्या पद्धतीने कमी करू शकतो हा विचार करून आज आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. सर्वप्रथम म्हणजे म्हसोबा. प्रत्येक गावाच्या वेशीला, प्रत्येक गावाच्या बांधावरती अथवा प्रत्येक कुटुंबाचा असा वेगळा स्थापित केलेला म्हसोबा देवस्थान असतो. आता हा जो म्हसोबा आहे हा प्रामुख्याने आपल्याला कुठे कुठे बघायला मिळतो, तर जिथे साती अस्त्र आहेत, ह्या साती अस्त्रांचा भाऊ म्हणजे आठवा काना म्हणजे म्हसोबा. अशा जागी सुद्धा म्हसोबा असतो. त्याचबरोबर एखाद्या गावाच्या वेशीला म्हसोबाचं स्थान असतं, एखाद्या शेतावरती म्हसोबाचं स्थान असतं, त्याचबरोबर एखाद्या घरापाशी स्थायिक किंवा चलित म्हसोबा सुद्धा बसवण्यात आलेला असतो. आता हे जो काही म्हसोबा आहे, या म्हसोबाचा मुख्य मानपान काय केला जातो? सर्वप्रथम म्हणजे एखाद्या गावाचा काही जत्रा असते, उरूस असतो, यावेळेस सुद्धा एखाद्या गावामध्ये त्याचा मानपान म्हणून पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. काही भागामध्ये पुरणपोळीच्या नैवेद्य झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिखटाचा नैवेद्य म्हणून कोंबडं बकरं सुद्धा त्या म्हसोबाच्या नावाने केलं जात असतं.
आता सर्वप्रथम म्हणजे म्हसोबाचं नाव आणि आपलं तोंड असतं, म्हणजे मुळात म्हणजे देवाच्या नावाखाली आपणच खातो, काय देव तिथे खायला येत नाही. देव हा वासाचा भुकेला आहे किंवा आपण जे काही देवाला अर्पण करतो ह्या सर्व गोष्टी ह्या फक्त देवाला नैवेद्य स्वरूपामध्ये आपण थोड्या प्रमाणामध्ये दाखवतो, इतर सर्वस्व आपणच भक्षण करत असतो. म्हणजे जे काही अन्न आहे हे आपणच ग्रहण करतो, तिथे फक्त नाव देवाचं देतो. देव हा वासाचा भुकेला असतो. देव हा आपल्याला जो काही आपण प्रसाद तिथं ठेवतो हा प्रसाद आपल्याला नैवेद्या थ्रू आपल्याला पुन्हा देत असतो. तर कनिष्ठ देवतेला जे काही मान आहे हा कोंबड्या बकऱ्याचा आहे, हा ठीक आहे, मान्य आहे, कोंबड्या बकऱ्याचा मान देतो. पण असं होतं काही भागामध्ये कोंबड्या बकऱ्याचा मान पूर्व काळापासून देण्यात येत असतो. म्हणजे काही पिढ्यानपिढ्या एखाद्या म्हसोबाला, एखाद्या राखणदाराला, एखाद्या चेड्याला, एखाद्या फिरिस्त्याला हा मानपान देणं चालू असतं. त्याचबरोबर कोकण भागामध्ये सुद्धा असे मानपान देण्यात येत असतात. त्याचबरोबर त्याला काही गोष्टीतून राखण सुद्धा म्हणण्यात येत असते. आता ही राखण किंवा हा मानपान कनिष्ठ देवतेचा काही कालावधीतून आपल्याकडून देणं राहून जातं अथवा आपण त्यांचं देणं जे काही आहे हे देणं विसरून जातो. मग यावेळेस आपल्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये निगेटिव्ह एनर्जीचा त्रास जाणवतो. त्याचबरोबर या गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये चिडचिड, त्याचबरोबर भांडणं, पैशाला पैसा न लागणे, घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम निर्माण होणे, घरामध्ये संतती प्राप्त न होणे, घरामध्ये मुलांचे विवाह न होणे, अशा गोष्टी कुठे ना कुठेतरी घडत असतात. त्याचबरोबर मुख्य प्रॉब्लेम म्हणजे म्हसोबा असो अथवा इतर कोणतेही कनिष्ठ देवत असो, या कनिष्ठ देवतेला सिगरेट, गांजा, त्याचबरोबर मद्य असंही देण्यात येत असतं. तर या गोष्टी आपल्याकडून काही कालावधीमुळे किंवा काही कारणास्तव आपल्याकडून राहून जातं. मग या राहून गेल्यानंतर त्याचे जे काही प्रमाण आहे, याच्या ज्या काही पूर्णत्व भक्षण करण्याच्या गोष्टी आहेत, ह्या म्हसोबा म्हणजे कनिष्ठ देवतेंकडून आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीकडून पूर्ण करून घेण्यात येत असतं. म्हणजे आपली मुले व्यसनाधीन होणे किंवा त्यांना व्यसन लागणे अशा गोष्टी होत असतात. तर सर्वप्रथम म्हणजे हा जो काही मानपान आहे हा आपल्याकडून कधी ना कधीतरी कुठल्या ना कुठल्या तरी काळामध्ये राहून जात असतो किंवा पूर्व काळामध्ये जर तो काही दिला जात असेल, हा पूर्णत्व न दिल्या कारणाने घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये संकटे सुद्धा ओढावली जातात. आता मुळात आता सर्व म्हणतील देवाला जर एखादी गोष्ट दिली नाही तर देव एखाद्याला त्रास देईल का, किंवा देवाला काही गोष्टी कमी पडल्यामुळे देव भक्ताला त्रास देतो का? तर असं नाही. देव कधीच कुठल्या भक्ताला त्रास देत नाही. देव असो किंवा कनिष्ठ दैवत असो किंवा देवाचे शिपाई राखणदार असो, ते कधीही कोणाला त्रास देण्यासाठी बनलेले नाहीत किंवा ते कोणालाही त्रास देण्यासाठी नसतात. पण असं होतं, म्हसोबा असो अथवा कनिष्ठ दैवत असो अथवा कुठलेही दैवत असो, इतर लोकांना त्रास देण्यासाठी नसून ते आपल्याला वेळप्रसंगी जाणीव करून देत असतात की आमचा मानपान तुमच्याकडून पूर्णत्व दिल्या जात नाहीये, आमचा मानपान तुमच्याकडून राहून गेलेला आहे. तर या गोष्टीमध्ये आपलं काय होतं, तर आपल्या घरामध्ये काहीतरी आर्थिक परिस्थिती ढासळणे किंवा घरामध्ये काही ना काहीतरी गोष्टी घडणे, अशा गोष्टी होत असतात. त्यावेळेस माणसाला ती जाणीव होत असते, म्हणून अशा गोष्टी घडतात. आता ठीक आहे, आपल्याकडून राहून गेलं, ठीक आहे, काही हरकत नाही. जिथे असं होतं, काही लोक आपलं गाव सोडून शहरी भागामध्ये निवासासाठी येतात, शहरी भागामध्ये आपलं उदरभरण करण्यासाठी येत असतात. मग अशा लोकांकडून आपल्या जी गावची दैवता आहेत, गावचे कनिष्ठ देवता आहेत, गावचे राखणदार दैवता आहेत, यांचा मानपान त्यांच्याकडून पोचल्या जात नाही. मग शहरी भागामध्ये ते बराचसा पैसा कमवतात, बराचसा स्वतःसाठी उदरभरणाची गोष्टी करत असतात. पण यावेळेस असं होतं की त्यांना तो पूर्णत्व जो काही कमवलेल्या गोष्टी असतात ह्या त्यांच्याकडून राहून जातात आणि त्यांना ते पूर्णत्व बरकती येत नाही किंवा त्यांना त्याची बरकत मिळत नाही. तर या गोष्टीमुळे त्यांना कुठल्याही गोष्टीचा साठा होत नाही व त्यांना आर्थिक अडचणीसुद्धा जाणवतात. मग या गोष्टीसाठी आपण एक छोटासा उपाय इथं घेऊन आलेलो आहोत. मग या लोकांनी कशा पद्धतीने करावा हे समजून घेऊ. सर्वप्रथम म्हणजे ज्या भक्तांना आपल्या गावाला किंवा आपल्या वेशीला कनिष्ठ देवतेचा मानपान देणे शक्य झालं नाही किंवा शक्य होत नाही, अशा लोकांच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती जर ढासळत असेल तर अशा लोकांनी काय करावं हे समजून घ्यावं. आता सर्वप्रथम जर तुम्ही इथे खाली जर बघताल तर इथे मी एक नारळ घेतलेला आहे. या नारळाचे दोन भाग करून घेतलेले आहेत. दोन भाग केल्यानंतर त्याच्यामध्ये मी राईचं किंवा मोहरीचं तेल हे याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक एक कापसाची वाट घातलेली आहे व नारळाला गुलालाने पूर्णपणे असा गुलाल लावून लाल करून घेतलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला काळे उडीद आणि पिवळी मोहरी अशा पद्धतीने दोन्ही नारळामध्ये टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही भागामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि याचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. व दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर हा जो काही नारळाचा दिवा आहे, हा नारळाचा दिवा जिथे तुमच्या वेशीवरती म्हसोबाचं दैवत आहे, कनिष्ठ दैवत आहे, गाडीवान दैवत आहे, चेड्या गोट्याचं दैवत आहे अथवा इतर कोणतेही कनिष्ठ दैवत आहे, ज्या कनिष्ठ देवतेचा तुमच्या वास्तूवरती जर काही प्रमाणामध्ये कोप होत असेल तर अशा जागी अमावस्याच्या रात्री हा नारळाचा दिवा आपल्याला त्या म्हसोबा अथवा कनिष्ठ देवतेला दाखवायचा आहे किंवा द्यायचा आहे. मग आता हा पूर्णत्व एक पूर्ण दोन्ही भाग दाखवायचे का, तर नाही.
एक भाग आपल्या घरामध्ये दाखवायचा असतो आणि एक भाग हा देवाला तिथे अर्पण करायचा असतो. देवाला म्हणजे कनिष्ठ देवतेला जाऊन अर्पित करायचा असतो. त्याचबरोबर एखाद्या घरामध्ये चेड्या गोट्यांची म्हणजे चेड्यांची काही ना काहीतरी पद्धतीने त्रास जाणवत असतो. म्हणजे एखाद्या चेड्याचा त्रास एखाद्या वास्तूला लागलेला असतो. आता बरेच लोक म्हणतात की चेड्याचा त्रास म्हणजे आमच्या घरामध्ये चेडे आहेत का, आमच्या घरात पूर्व काळापासून चेडे पुरले होते, ते चेडे आत्ता निघतील का? तर खरी गोष्ट म्हणजे हे पूर्व काळापासून पुरलेले चेडे आत्ता कोणालाही काढणं शक्य होत नाही. कारण की बऱ्याच वर्षापासून म्हणजे 2-3 पिढ्यापासून ते चेडे असतात, ते लगेच लगेच ते निघत नाही किंवा कुठल्याही देवऋषाने येऊन तिथं खड्डा खणला की ते चेडे बाहेर निघत नाही. त्यासाठी खूप मोठी प्रोसेस असते, त्यासाठी खूप मोठी विधी असते. ही विधी करून त्यांना मंत्रांवरती आणि आपल्या शक्तीद्वारे त्यांना वरती काढायचं असतं. आणि आता हे कोणाला शक्य होईल असं मला वाटत नाही, कारण मला स्वतःला होत नाही. जे आपल्याला होत नाही ते आपण नाही सांगतो, कारण की ह्या गोष्टी किचकट असतात आणि ह्या गोष्टी करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टींचा त्याग करावा लागतो, बऱ्याचशा संकटाला तोंड द्यावं लागतं, बऱ्याचशा गोष्टीचा बळी द्यावा लागतो. काही वेळ प्रसंगी घरच्या मुख्य पुरुषाचं तिथं रक्तही द्यावं लागतं, त्यावेळेस या गोष्टी तिथे बाहेर निघत असतात. आजकाल बरेच लोक एखाद्याच्या घरी जातात, तिथे म्हणतात चेडा आहे, तिथे खड्डा खणतात, खड्डा खणल्यानंतर एखादा तिथे काहीतरी गोटा काढतात आणि म्हणतात तुमच्या घरात चेडा निघाला. सर्वप्रथम म्हणजे असा चेडा कधीही कोणीच काढू शकत नाही किंवा असा चेडा कुठे निघतच नाही. चेडा काढण्यासाठी खूप तिथे त्याग करावा लागतो आणि तो व्यक्तीसुद्धा त्या पद्धतीचा असणं खूप गरजेचं आहे. त्या व्यक्तीला मुळामध्ये 40, 50, 60 वर्षाचा अनुभव असणं खूप गरजेचं आहे. आजकाल कुठलाही देवऋषी उठतोय, गळ्यामध्ये माळा घालतोय, मुंडाच्या माळा घालतोय आणि म्हणतोय मी अघोरी आहे. असे अघोरी बरेच पाहिले आणि अशा अघोऱ्यांकडून जर चेडे निघाले असते तर आपल्या इंडिया पाकिस्तान बॉर्डरवरती पहिला चेडाच उभा राहिला असता असं मला वाटतंय. तर अशा अघोऱ्यांकडून किंवा अशा कुठल्याही गोष्टींकडून चेडा निघत नाही. आता ही गोष्ट मी का घेतली तर माझी एक शिष्य आहे, या शिष्याने मला सांगितलं, ताई आमच्या इथं आमचे एक नातेवाईक आहेत, त्यांच्या घरी एका देवऋषाने चेडा काढला आणि तो चेड्याला तोंड होतं, हे होतं, ते होतं, खड्डा खांदला आणि एक चेडा काढल्यानंतर त्यांच्याकडून भली दांडगी दक्षिणा तिथं घेतली. आता मी म्हणते तुम्ही तर चेडा काढला तर चेडा काढल्यानंतर दांडगी दक्षिणा घ्यायची गरजच नव्हती. चेडा तुम्ही तुमच्या घरी घेऊन जायचा होता, त्याच्याकडून म्हणेल त्या गोष्टी मागून घ्यायच्या होत्या व त्याच्याकडून ज्या पाहिजेत त्या गोष्टीचा पुरवठा तुम्ही करून घेतला असता तर मग भक्ताकडून एवढी दक्षिणा घ्यायची गरजच नव्हती. तर असं कुठल्याही व्यक्तीकडून अथवा कुठल्याही स्त्री पुरुष अथवा किन्नर मी सर्वस्व सांगते, स्त्री पुरुष आणि किन्नर असा कुठलाही व्यक्ती एखाद्या जागी जाऊन खड्डा खांदून चेडा काढू शकत नाही. त्यासाठी त्या व्यक्तीला बराचसा त्याग करावा लागतो, बऱ्याचशा मकर सिद्धीच्या गोष्टी कराव्या लागतात. तिथे वेळ प्रसंगी स्वतःच्या रक्ताची आहुती सुद्धा द्यावी लागते अथवा वेळ प्रसंगी बळी सुद्धा द्यावा लागतो. तर अशा गोष्टी असतात. आता ह्या सर्व गोष्टीच्या आपण डीपमध्ये गेलो तर खूपच याच्यावरती बोलणं होईल. मी डायरेक्ट मुद्द्यावरती हात घालते. एखाद्या घरामध्ये चेड्याची बाजू असते, चेड्याचा त्रास असतो, तर अशा लोकांनी सुद्धा हा प्रयोग करावा. मग हा कशा पद्धतीने करावा? दर अमावस्या अथवा दर पौर्णिमेच्या दिवशी अशा पद्धतीने नारळाच्या दोन करवंट्या घ्याव्यात, म्हणजे नारळ फोडून घ्यावा, त्याच्यामध्ये गुलाल लावून घ्यावा व त्याच्यामध्ये भीमसेन कापूर टाकून राईचं तेल घालावं व ह्या दिवा प्रज्वलित करून आपल्या घराच्या उंबऱ्यावरती एक दिवा लावावा व जिथे तुम्हाला जर माहीत असेल की इथे चेड्याची बाजू आहे तर त्या स्थानावरती जाऊन लावावा, अथवा तुम्हाला जर माहीत नसेल चेड्याची जागा कोणती आहे तर घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा लावावा व घराच्या उंबऱ्यावरती हा दिवा लावावा व त्यानंतर हा दिवा पूर्णत्व रात्रभर तिथे जळून द्यावा. त्यानंतर हा दिवा उचलून स्मशानभूमीमध्ये नेऊन सोडावा, म्हणजे जेणेकरून एखाद्या घरामध्ये जर चेड्याची बाजू असेल तर या गोष्टीमध्ये ती निघून जाण्यास मदत मिळते. आता त्याचबरोबर एखाद्या लोकांना म्हणजे एखाद्या व्यक्तीला अथवा एखाद्या भक्ताला एखाद्या कनिष्ठ देवतेकडून त्रास दिला असेल, म्हणजे एखाद्या कनिष्ठ देवतेचा कोप त्या व्यक्तीवरती लावण्यात आला असेल तर या लोकांसाठी सुद्धा हा पर्याय उत्तम आहे. मग कशा पद्धतीने आपण समजून घेऊ. बऱ्याचदा असं होतं की एखाद्या व्यक्तीला काही कनिष्ठ देवतेचा संचार येतो व तो कनिष्ठ देवतेचा संचार फिरवून त्या व्यक्तीला त्रास देण्याचा प्रयोग करण्यात येत असतो. मग आता हा प्रयोग कशा पद्धतीने काढता येईल? आता ह्या गोष्टीसाठी तर भली दांडगी दक्षिणा घेतली पाहिजे असं मला वाटतं, कारण की साध्या सोप्या प्रकारावरती जर निघालं तर लोक कधीच विश्वास ठेवत नाही. म्हणजे जिथे पैसा फेकल्यानंतरच लोकांना असं वाटतं की हा भरपूर मोठं काम केलं किंवा भरपूर मोठी आमचं काम झालं, किंवा एखाद्या वेळेस लाख 1.5 लाख रुपये घालवल्यानंतरच लोकांना असं वाटतं की ह्या देवऋषाने आमचं काम बऱ्याच मोठ्या पद्धतीने केलं असेल. तर सर्वप्रथम असं काही नाही, लहान सहान गोष्टीतून सुद्धा तुम्ही ह्या सर्व गोष्टीतून मार्ग काढू शकता. आता या कशा पद्धतीने हे आपण समजून घेऊ. आता हा जो नारळ मी घेतलेला आहे, ह्या जो काही व्हिडिओ मी करत आहे या नारळावरती आणि ह्या नारळाच्या दिव्यावरच होणार आहे, हे पहिलं समजून घ्यायचं. हा नारळ घेतलेला आहे, या नारळाला पूर्णपणे ह्याचा जो बाहेरील आवरण आहे हे बाहेरील आवरणाला आपल्याला एखाद्या कोळशाने अथवा काजळाने पूर्णत्व काळं करून घ्यायचं आहे. आतील बाजूमध्ये आपण जसा गुलाल लावलेला आहे त्याच पद्धतीने आतील बाजूस सुद्धा काजळ अथवा कोळशाने हे काळं करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे व हा दिवा लावल्यानंतर एखाद्या शरीराला जर काही त्रास करण्यात आला असेल, एखाद्या शरीराला जर काही क्रिया बांधल्या असतील, त्या व्यक्तीच्या शरीरावरून हा दिवा 21 वेळा उतरवावा. म्हणजे हा दिवा आपल्याला उतरवण्यासाठी एकच करायचा आहे, अर्ध्या करवंटीचाच करायचा आहे. 21 वेळा उतरवावा. 21 वेळा उतरवल्यानंतर त्या व्यक्तीला वाहत्या गंगेपाशी अथवा वाहत्या पाण्यापाशी न्यावं. वाहत्या पाण्यापाशी नेऊन हा दिवा त्याला वाहत्या पाण्यात सोडायला लावावा व तिथे दही, भात, अंड, रोट अशा पद्धतीचा नैवेद्य त्या गंगेला सोडायला लावावा व त्या व्यक्तीला त्या पाण्यामध्ये आंघोळ करून घरी आणावे. घरी आणल्यानंतर त्या व्यक्तीला अत्तराचं स्थान द्यावं, अत्तर लावावे, म्हणजे पूर्ण शरीराला त्याच्या अत्तर लावावे व अत्तर लावून त्याला पूर्णत्व देवापाशी महाकालीची साधना अथवा इतर कोणत्याही देवी देवतेच्या जपासाठी बसवावं. जर कोणाचा जर कनिष्ठ देवतेचा संचार बांधला असेल अथवा कनिष्ठ देवतेचा त्या शरीरावरती कोप झाला असेल तर. आता हा प्रयोग तुम्ही प्रत्येक जण म्हणतील आता खूप सोपा प्रयोग आहे, या प्रयोगातून खरोखरच होईल का? मी म्हणते करून पहा, नंतर अनुभव घ्या. नारळाचा खर्च आपल्याला मोजून 50 रुपये येईल. मी 50 अधिक सांगितला, पण बहुतांश भागामध्ये नारळ 20-30 रुपयाला मिळतो, तेल 20 रुपयाचा, म्हणजे 50 रुपयाचा हा प्रयोग आहे. हा करून पहा, यातून खरोखरच जर मार्ग नाही मिळाला तर तुम्ही मला बोला. आता मी हे जे काही पणे स्पष्ट सांगते किंवा मी जर एकदम रोखठोक सांगते, याच्या मागचं सुद्धा मी कारण असतं, कारण की मी हे जे काही प्रयोग आहेत, ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या व्यक्तीकडून शिकले, ज्या माझ्या गुरुकडून शिकले, तो गुरु आज हयात जरी नसले तरी त्यांच्याकडून मला हे मार्ग मिळून मी माझ्या काही भक्तांवरती अवलंबून केलेले असतात आणि त्यातून मी तो रिझल्ट पाहते आणि रिझल्ट पाहून मी हे मार्ग इतर लोकांना देत असते. आता अशा पद्धतीने आपण म्हसोबाचं पाहिलं. आता बऱ्याचशा लोकांना साती आसरा आणि म्हसोबाचा त्रास बऱ्याच भागामध्ये असतो. बरेचसे लोक म्हणतात, ताई आम्हाला साती आसऱ्याचा त्रास आहे आणि म्हसोबाचा त्रास आहे. आता साती आसऱ्याचा त्रास म्हणजे कशा पद्धतीने, तर काही वेळेस असं होतं, साती आसऱ्याची लागण झालेली असते. साती आसऱ्याची लागण म्हणजे साती आसऱ्याच्या फेऱ्यामध्ये घावणं. बोली भाषेमध्ये असं म्हणतात की साती आसऱ्याचा फेरा लागला. मग त्या फेऱ्यामध्ये एखाद्या स्त्रीला गर्भ थांबणे अथवा त्यांना पुत्रप्राप्ती न होणे अथवा त्यांच्या अंगावरती जर उमटणे, चट्टे पडणे अथवा त्या व्यक्तीला डोळ्याचे आजार होणे अथवा नेत्राचे काही आजार होणे, अशा गोष्टीसुद्धा घडत असतात. त्याचबरोबर एखाद्या कुटुंबामध्ये स्त्री पुरुषामध्ये काही संबंध घडू न देणे अशा गोष्टीसुद्धा घडत असतात. या गोष्टी प्रामुख्याने मी माझ्या इथे नेहमी कौलाद्वारे पाहत असते, तर इथे दिसतात सुद्धा. तर या गोष्टींमध्ये जर साती आसऱ्याचा आणि म्हसोबाचा त्रास असेल तर अशा लोकांनी काय करावे समजून घेऊया. पौर्णिमेच्या दिवशी 7 नारळाचे पूर्ण करवंट्या घ्यावे, म्हणजे अखंड नारळ घ्यावेत, ते अखंड नारळ फोडून त्याचे 7 दिवे करावेत व 7 कणकेचे दिवे करावेत व 7 भाताच्या मुठ्या घ्याव्यात, म्हणजे आपला शिजवलेला भात असतो त्याची 7 मूठ घ्यावी. अशा प्रकारे या 7 प्रमाणे घेतल्यानंतर एक भाकरी घ्यावी, भाकरीवरती आणि भात घ्यावा व त्याच्यावरती पूर्णत्व एक कणकेचा दिवा ठेवून घ्यावा. अशा पद्धतीने 7 आणि हा 1 असा नैवेद्य साती आसरा व म्हसोबाला अर्पण करावा. या जर तुमच्याकडून जर 7 पौर्णिमा जर पूर्ण झाल्या तर या तुमचा जो काही त्रास आहे हा कमी होण्यास अत्यंत मदत होते. म्हणजे हे करून पहा, यातून तुमचा जर साती आसरा अथवा कनिष्ठ देवतेचा जर त्रास असेल तो कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर आता बरेचसे लोक म्हणतात, ताई तुम्ही आम्हाला उपाय तर व्हिडिओ मार्फत देता, मग तुमच्या गादीवर येऊन आम्ही काय घ्यायचं? तर इथे आल्यानंतर तुमचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांवरती आपण कौल लावतो, कौल लावून पाहतो व ते कौल लावून तुम्हाला बांधणी किंवा यंत्रावरती मार्गदर्शन करत असतो व त्याच्यावरती तुम्हाला उपाययोजना देत असतो. आता बरेच दिवस झालं असं झालं की आपण जे काही कौल घेतो हे कौल घेताना बरेचसे व्हिडिओ केले नाहीत, कारण की असं होतं काही लोक माझ्या बऱ्याचशा वेळेस निदर्शनात आलं होतं, आपल्याकडे जर 20 लोकांच्या बुकिंग झाल्या तर 20 लोकांमध्ये 4 ते 5 लोक तयार होतात की आमचा व्हिडिओ घ्या म्हणायला, आणि बाकीची लोकं घेत नाहीत, कारण की ती लोकं घाबरतात अथवा मनामध्ये संकोच येतो अथवा त्या कौलामध्ये एखाद्या व्यक्तीचं नाव निघतं तर तिथे त्यांना भीती वाटते. मग अशा वेळेस लोकं व्हिडिओच्या समोर यायला घाबरतात. म्हणून आपण कुठल्याही पद्धतीचा कौल घेताना व्हिडिओ करत नाही. व्हिडिओ करत नाही म्हणजे आपण कौल घेत नाही असं नाही, बरेचसे आपले व्हिडिओ आहेत, पण असं जो माझ्या मनामध्ये आलं की बाबा नको, एखाद्याची जी काही प्रायव्हसी आहे ही प्रायव्हसी राहणं सुद्धा खूप गरजेचं आहे. एखाद्याचे प्रश्न हे गोपनीय राहणे खूप गरजेचे आहे. त्याच्यासाठी आपण कौल घेताना कोणतेही व्हिडिओ करत नाही किंवा कौल घेताना आपण कुठल्याही व्हिडिओद्वारे दाखवत नाही. बरेच लोक आम्हाला म्हणतात सुद्धा, तुमचे आम्ही पहिले व्हिडिओ बघितले, तुम्ही आमचे कौल घेताना तुम्ही व्हिडिओ घेता, आमचे तुम्ही व्हिडिओ करताल का? तर आपल्या इथे कोणाचेही कौल घेताना व्हिडिओ घेतल्या जात नाहीत किंवा आपण कौल घेताना कोणाचाही व्हिडिओ शूटिंग करत नाही. माझ्या घरामध्ये एक सोडून 4 ते 5 कॅमेरे आहेत. ते 4 ते 5 कॅमेरेसुद्धा आम्ही त्या वेळेला त्याचे फुटेज आम्ही दाखवत नाही किंवा ते आम्ही फुटेज यूट्यूबला अपलोड करत नाही. तर अशा पद्धतीने जर कोणाचे प्रश्न असतील, कोणाच्या काही अडचणी असतील, त्या अडचणीसाठी आपल्या इथे रविवारचा वार असतो. रविवारच्या वारासाठी तुम्हाला 4 ते 5 दिवस आधी बुकिंग करावी लागते. बुकिंग करून तुमची नावनोंदणी करावी लागते. नावनोंदणी करून तुम्हाला गादीवरती येऊ शकता. आता नावनोंदणी कशी करायची? आमचा नंबर आहे 9322161699, 22161699 या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा असतो. कॉल केल्यानंतर आम्ही तुम्हाला फोनपे गुगल पेचा नंबर देतो. या नंबरवरती तुम्हाला अवघे 100 रुपये पाठवायचे असतात. 100 रुपये पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सॲपला पाठवायचा व तुमची नाव नोंदणी होते. इथे आल्यानंतर तुमची दक्षिणा ही 1500 रुपये आकारण्यात येते व सामानाचा जो काही खर्च आहे हा 300 रुपये असतो. म्हणजे टोटल माझ्या इथे 1900 रुपये असा खर्च येतो, म्हणजे 1900 रुपये आपल्या इथे खर्च येतो. ह्या 1900 रुपयामध्ये तुमच्या वास्तूसाठी, तुमच्या प्रश्नांकरिता अथवा तुमच्या अडचणीकरिता बांधणी क्रियेवरती प्रश्न सोडवून दिल्या जात असतात. बांधणी जर ज्यांना जमत नसेल त्यांना आपण यंत्रक्रियेवरती प्रश्न सोडवत असतो. तर अशा पद्धतीने तुमचे प्रश्न सोडवून तुम्हाला काही उपाययोजना दिल्या जातात व त्या उपाययोजनेवरती तुम्हाला मार्ग देऊन तुम्हाला इथून पाठवण्यात येत असतं. इथं आल्यानंतर तुम्हाला सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी काही लोकांना 5 वाजतात, 7 वाजतात, 8 वाजतात अथवा काही लोकांना 9 सुद्धा वाजतात. तर इथे आल्यानंतर प्रत्येकाला चहा, नाश्ता, जेवणाची व्यवस्था आमच्या इथे केल्या जात असते. प्रत्येक भाविक भक्ताला आमच्या इथले जे काही सेवेकरी असतात हे खाल्ल्याशिवाय जाऊन देत नाही. आता प्रत्येकजण माझ्याकडे येऊन गेलेले आहेत, बरेचसे लोकांना माहिती असेल. आमच्या इथे आल्यानंतर तुम्हाला आमच्या इथून यथाशक्ती जे काही आम्ही देतो हे अन्न म्हणून तुम्हाला ग्रहण करण्यात देतो. हे आमच्या यथाशक्ती प्रत्येकाला दिल्या जात असतं. कोणालाही उपाशी आम्ही पाठवत नाही किंवा चहा पिल्याशिवाय सुद्धा आम्ही सोडत नाही. बऱ्याचदा असं होतं की मला एक जणाचा प्रश्न आला होता की यांच्या इथे काय नुसती खिचडी खायला देतात. आता बघा दादा, खिचडी म्हणजे आया खिचडीला काही लागत नाही असं नाही. आमच्या इथे एक लेडीज आहे, ती माझी म्हणजे माझी आई. माझी आई स्वतः सगळ्यांसाठी 10 किलो, 5 किलो, 7 किलो, 2 किलो, 1 किलो जेवढी लोकं असतील एवढ्या लोकांसाठी खिचडी भाताचा नैवेद्य करत असते. हा नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून देत असते. हे तुम्ही पोटभर ग्रहण करता आणि घरी गेल्यानंतर नावं ठेवता की आम्हाला नुसतं खिचडी भात खायला घातला. तुम्ही कोणाच्या लग्नाला येत नाही इथे की तुम्हाला इथे पाची पक्वानच दिल्या जातील. इथे तुम्हाला पोटभर अन्न मिळावं, तुमची गैरसोय होऊ नये व तुम्हाला भुकेमुळे कुठलाही त्रास होऊ नये या विचाराने आम्ही तुम्हाला खिचडी भाताचा नैवेद्य देत असतो. आणि जो खिचडी भात तुम्ही खाता तो मी सुद्धा खात असते आणि माझे घरातील जे काही सदस्य आहेत अथवा माझ्याकडे जे हाताखाली काम करणारी मुलं आहेत हे सुद्धा खात असतात व माझी शिष्यमंडळी सुद्धा खात असते. म्हणजे दादा बोलले होते, यूट्यूबला मला कमेंट केली होती, गेल्यानंतर खिचडी भात खायला घालतात. तर जी काही खिचडी बनवल्या जाते ह्याच्यामध्ये नुसती तुम्हाला खिचडी दिसत असेल पण तिथं आमचं प्रेम किंवा आम्ही ज्या मायेने तुम्हाला खायला घातलं हे तुम्हाला दिसलं नसेल, म्हणून तुम्ही त्या खिचडीला नावं ठेवली. शेवटी अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं व अन्नाला कधीही नावं ठेवू नये. त्या अन्नासाठी माणूस कष्ट करत असतो, अन्नासाठी माणूस घाम गाळत असतो व त्या घामाचं कष्टाचे मेहनतीचं तुम्हाला आम्ही जर देतो तर त्याचंही तुम्ही मौल्य मानावं हे आम्ही तुमच्याकडे विनंती करतो.
आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असा, ज्या लोकांना वीरकंगणाची दीक्षा घ्यायची असेल अशा लोकांनी सुद्धा आपल्याला कॉन्टॅक्ट करावा. पुढील महिन्यामध्ये दीक्षा होणार आहे. दीक्षेसाठी संपर्क करावा. संपर्क करण्यासाठी तोच नंबर आहे 9322161699, 9322161699 या नंबरवरती कॉल करून दीक्षेची बुकिंग करावी. वीरकंगण्याच्या दीक्षेसाठी आपल्या इथं 45,500 रुपये खर्च आहे. त्याचबरोबर तुळजाभवानी, काळूबाई, महाकाली, त्याचबरोबर येडेश्वरी, त्याचबरोबर कोल्हापूरची महालक्ष्मी, आत्ता अनेक इतर देवी देवतेंच्या जर तुम्हाला दीक्षा घ्यायच्या असतील तर आपल्या इथे 85,500 रुपये खर्च येतो. तर असं जरी कोणाला दीक्षा घ्यायची असेल तरी अवश्य तुम्ही कॉल करा व गादीवरती भेट द्या व गादीवरती भेट देऊन तुमची दीक्षा इथे पूर्ण करून घ्या. तर सर्वांनी असंच आम्हाला सहकार्य ठेवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलची जी काही घंटा आहे ही घंटा दाबायलाही विसरू नका. घंटा दाबवल्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील. म्हणून सर्वांना जय जगदंब, जय, त्याचबरोबर नमो आदेश व जय जगदंब.